आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील माता भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा घेतलेला निर्णय अत्यंत चांगला आहे. मात्र या योजनेत वयोमर्यादेची कोणतीही अट न घालता राज्यातील पासष्ट वर्षांपुढील सरसकट सर्वच माता भगिनींना या योजनेचा लाभ मिळवून द्यावा, अशी आग्रही मागणी राज्य महिला आयोगाच्या सदस्या व बागलाणच्या माजी आमदार दिपीका चव्हाण यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. या विषयासंदर्भात माजी आमदार दिपीका चव्हाण यांनी नुकतीच मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांची भेट घेऊन या प्रश्नी चर्चा केली आणि निवेदनही दिलंय. निवेदनात म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहे. ही योजना सुरू करण्याचा शासनाचा निर्णय कौतुकास्पद आहे. या योजनेतून राज्यातील कोट्यवधी माता भगिनींना मोठा दिलासा मिळणार आहे. ही योजना जाहीर केल्यानंतर काही अटी शासनानं शिथिल केल्या, त्यामुळे महिला भगिनींमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. मात्र या योजनेत वयोमर्यादेची अट न घालता पासष्ट वर्षांपुढील सर्वच महिलांनाही या योजनेचा लाभ मिळावा, अशी मागणी अनेक ज्येष्ठ महिला भगिनींकडून सातत्यानं केली जाते. खरे तर अशा योजनांची खरी गरज पासष्ट वर्षांपुढील ज्येष्ठ माता भगिनींनाच आहे. पासष्ट वर्षांपुढील ज्येष्ठ महिला स्वाभिमानी असल्यानं त्या आपले पती अथवा मुलांकडे पैसे मागत नाहीत. पैसे मागणे त्यांना अपमानास्पद वाटते. मुलांचं लग्न झाल्यावर घराचा कारभार मुलांच्या हाती जातो. घरात सुना नातवंडे असतात, त्यामुळे त्यांच्या उपस्थितीत किंवा त्यांच्यासमोर मुलांकडे अथवा पतीकडे पैसे मागण्यास त्या संकोच करतात. वयोमानामुळे ज्येष्ठ महिला आरोग्याच्या तक्रारीही असतात. दवाखान्यात येणे जाणे, गोळ्या औषधे घेण्यासाठी पासष्ट वर्षांपुढील महिला पती अथवा मुलांकडे पैसे मागत नाहीत, त्यामुळे त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतात. महिला या शोषिक असतात, त्यामुळे या योजनेअंतर्गत वयाची व वयोगटाची अट नसावी असं मला वाटतं. याबाबत पासष्ट वर्षांवरील माता भगिनींनी सुद्धा या योजनेत काही अटी रद्द करण्याची मागणी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.